आंब्याचा सीझन सुरू झाल्याने चोपडा शहरातील बाजारात विविध प्रकारचे आंबे विक्रीसाठी दाखल झाले आहेत. रस्त्यावर ठिकठिकाणी आंब्याच्या हातगाड्या लागलेल्या आहेत. अक्षय तृतीया हा सण मेमध्ये असल्याने एप्रिलमध्ये आंबे दाखल झाले आहेत. आता आंब्याला शंभर रुपये, एकशे वीस रुपये असा भाव आहे. परंतु येणाऱ्या काही दिवसात आंब्याची आवक वाढेल, त्याप्रमाणे आंब्याचे भावात देखील कमी होतील. चोपडा शहरामध्ये विक्रीसाठी बदाम, हापूस केसरी, राजापुरी, गुजरात केसरी, राजापुरी बदाम असे आंब्याचे प्रकार विक्रीसाठी दाखल झाले आहेत.
कौन सा कौन सा आम है अभी?
आम हमारे पास बादाम है, लालपटा है, शाही गुलाब है, केसर है, हापूस है, आम्रपाली है, सात आठ वैरायटी के आम है।
आज भाव क्या चालू है?
बादाम का चल रहा है सौ रुपये, अस्सी रुपये, एक सौ बीस रुपये, तीन चार क्वालिटी का आम रहता है। केसर का चल रहा है एक सौ चालीस रुपये, एक सौ पचास रुपये, बढ़िया क्वालिटी का आम है।
आने वाले दिन में भाव कम हो सकता है?
अभी तो अकाजी के बाद में तो आम के रेट तो कम हो जाते हैं ना बिल्कुल।
आवक बढ़ेगी।
आवक जैसी जैसी बढ़ती वैसा रेट कम होता है।
आमों की अभी आवक बढ़ रही है, तरह तरह के आम आ रहे हैं अभी। लंगड़ा ये बादाम है, केसर है, लाल पट्टा है और हापूस भी आया है अभी।
आने वाले दिन में और अ, आवक बढ़ सकती है,
हाँ जी, आप बढ़ सकती है,
तो भाव भी कम हो सकता है।
फिर कम होंगे ना भाव, अखाजी तक के कम होंगे भाव।
तो ग्राहक अभी क्या कौन सा आम को पसंद है?
अभी बादाम ज्यादा ले रहा है जरा, बादाम और केसर।
बादाम है और बेंगलुरु की केसर है और लाल बाग है और हापुस भी मार्केट में आ गया अभी।
तो भाव क्या है अभी?
इसका भाव बादाम का सौ रुपये और केसर का एक सौ बीस रुपये और लाल बाग का सौ रुपये किलो.
आने वाले दिन में और कम होंगे,
हाँ, कम होने की आशा है.
आवक बढ़ेगी.
आज ये आवक बढ़ेगी अभी अखाजी के हिसाब से. तो ये साल माल सही है मगर अखाजी लेट हो गई.
अच्छा,
हाँ, अखाजी लेट होने की वजह से आम की मतलब पर है.
आम बराबर टाइम पे आ जाए.
जी हाँ जी हाँ, आम टाइम पर है.
अच्छा, ग्राहक के अ, जो पसंद है तो कौन सा आम को है?
फिर आपको सबसे ज़्यादा बादाम पसंद है, सबसे बेस्ट क्वालिटी बादाम.
बादाम.
हाँ, इसके ऐसा आम नहीं आता खाने के अंदर. हाँ, बेस्ट क्वालिटी.
कुठले आम आहेत?
आमच्याकडे हापूस आंबे, केसर आंबे, बदामी आंबे, राजापुरी आंबे, साऊथ केशर आहे, गुजरात केशर आहे, दशेरी आहे आणि राजापुरी बदाम आहे.
येणाऱ्या ज- काही दिवसामध्ये आवक वाढेल?
हा, आवक भरपूर वाढेल आणि भाव बी आता कमी होऊन जाईल. आखाजी नंतर स्वस्त होऊन जाईल. आतापर्यंत थोडा महाग होते, आता हळूहळू कमी होत आहे भाव.
आता काय भाव चालू आहे?
आता ते बादामी आंबे शंभर ते ऐंशी पर्यंत आहे आणि ते हापूस आंबे पाचशे रुपये आणि किलोप्रमाणे दोनशे रुपये राहतात. आणि जे गुजरात केशर आहे ते एकशे चाळीस आहे आणि जे साऊथचा केशर आहे ते शंभर आहे आणि लालबागवाले आहे ते शंभर रुपये, एकशे वीस रुपये.
ग्राहक जे आहे ते कुठल्या आंब्याला पसंती करतायत?
आपले चोपड्यामध्ये तालुक्यामध्ये फक्त बदाम आंबे प्रसिद्ध असतात, ते जास्त विकतात आणि बाकी जे कमी लोक राहतात ते केसर किंवा हापूस नामवंत आंबे लोक, जास्त आंबे लोक बदामी.
आता आता या आंब्याचा सीझन लागल्यामुळे लहान पोरांपासून तर घरापर्यंत सगळ्यांनाच आंबे आवडतात आणि त्यामुळे जरी शंभर रुपये किलो असला तरीसुद्धा मुलं आणि आंब्याचा रस खाणं या आंब्याचा सीझन असल्यामुळे प्रत्येकाला वाटतंय आणि म्हणून जरी थोडंसं महाग वाटत असला तरीसुद्धा शंभर रुपये किलोने घेतोय.
घेतोय. अ, वेगवेगळ्या अ, प्रकारचे आंबे आजचे आगमन झालेलं आहे.
हां,
आपण कुठल्या आंबा या-
बदाम आणि केसरला जास्त करून प्रत्येकजण प्र प्राधान्य देतो आणि त्यातल्या त्यात बदामचा भाव पण लोकांना परवडणारा वाटतो.
बरोबर.
केसर किंवा इतर जे आंबे आहेत तर त्यांचा भाव थोडा जास्त वाटतो बाकीच्यांना.
अच्छा.
Loknayak news.